चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. तर गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, ही सकाळ सकाळची वेळ होती आणि मी पुस्तक घेऊन बसले होते, कारण सकाळचा अभ्यास जरा जास्त लक्षात राहतो आणि शिवांश झोपलेला होता, त्यामुळे मी संधीचा फायदा घेतला आणि पुस्तक घेऊन बसले. तर बघा, मी अंगणवाडी पर्यवेक्षिका हा फॉर्म भरलेला आहे आणि अजून एक महिला बालविकासचा फॉर्म भरलेला आहे. तर त्या दृष्टीने मी माझा अभ्यास करत आहे. तर ही एक छोटी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची धडपड आहे. तर लग्नापूर्वी आपल्या नावामागे आपल्या बाबांचं नाव असतं आणि आपण त्यांच्याच नावाने ओळखले जातो की ही अमक्याची मुलगी, ही डमक्याची मुलगी. आणि लग्नानंतर आपण आपल्या नावामागे आपल्या नवऱ्याचं नाव जोडतो, तर ही अमक्याची बायको, टमक्याची बायको. पण माझं असं म्हणणं आहे की आपण त्यांच्या नावाने ठीक आहे, आपण त्यांच्या नावाने ओळखले जातो, पण आपल्या नावाने देखील त्यांना ओळखले गेले पाहिजे, आपलं देखील काही अस्तित्व असलं पाहिजे. या अनुषंगाने माझा हा छोटासा प्रयत्न आहे. तर अशी ही सकाळची वेळ होती आणि मी थोडा वेळ, जास्त वेळ नाही मिळत मला अभ्यासाला, पण मी प्रयत्न माझे चालू ठेवते, कारण याआधी पण मी खूप पेपर वगैरे दिलेले आहे लग्नाच्या अगोदर आणि लग्नानंतरही दिले होते. तर असा माझा हा स्टडी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, सकाळ सकाळची वेळ आहे, जवळजवळ 6:30 6:45 वाजले असतील. आणि हा बघा इथे माझा शिवांश, याचं हे रोजचंच असतं. <clears throat> गादी अशी उभी केली का त्याला असं वर वर चढायचं असतं, वर चढून बेडवर जायचं असतं. अशा मस्त त्याच्या रोज त्याच्या पप्पासोबत चालू असतात सकाळी सकाळी. गादी फोमची आहे, त्याच्यामुळे ती कडक आहे आणि ती उभी होते. ती खालची वर टाकायला गेले की त्याचं चालू होतं आपलं की त्याला वर चढायचं असतं. तर बघा कशा प्रकारे चढत आहे तो वर. त्याचं हे रोजचंच आहे. परत त्याला खाली यायचं असते, परत त्याला वर जायचं असते. त्यानंतर मग मी फ्रेश झाले आणि माझ्यासाठी चहा ठेवला. चहा ठेवता ठेवता म्हणजेच कामं करता करता देखील त्याच्याकडे एवढं लक्ष ठेवावं लागतं की लगेच तो इकडे पळतो, लगेच तिकडे पळतो.
मी चहा बनवत होती तेव्हा तो देवाजवळ गेला. देव सर्व काढून देवपाटाच्या बाहेर. देवघर खालीच आहे आमचं, त्याच्यामुळे मग त्याचा हात पुरतो तिथे देवपाटामध्ये. आणि बघा, मी तिकडे गेली होती त्याच्याकडे, त्याने सर्व देव खाली काढून ठेवले होते. वर टांगायचं आहे देवघर, पण खिळी ठोकायचं म्हटलं तर तेवढं म्हणजे देवघर हे नाही होणार आहे. त्याच्यामुळे मग बघू आता काय होते तर. मग चहा होईपर्यंत मी भांडे लावून घेतले. काल रात्री घासलेले भांडे होते, तर भांडे लावून घेतले. आणि बघा, गरमागरम असा चहा आणि बिस्किट घेतला. चहा घेतला की छान फ्रेश वाटतं. आणि मग आंघोळ करून स्वयंपाक करून घेतला, कारण शिवांशचे पप्पा 10 वाजताच जातात. तर त्याच्यामुळे इथे बघा त्यांचं टिफिन भरत आहे मी. टिफिन भरला आणि इथे शिवांशच्या पप्पाने शिवांशला झोपवून दिलं. तो झोपला तोवर मी माझे इतर कामे करून घेतले आणि तो झोपतो तोपर्यंत माझा अभ्यास करते. मग त्याचं आपलं चालू राहतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.